CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
प्रतापगडाच्या ढासळणाऱ्या तटबंदीला चक्क कडाप्पाचा आधार, इतिहासाच्या खुणा मिटविण्याचा संतापजनक प्रकार. सह्याद्री प्रतिष्ठानच्या लोकवर्गणीतून सुरू असलेलं काम होतंय चुकीच्या पद्धतीने. वर्ल्ड हेरिटेज असलेल्या किल्ल्याच्या चुकीच्या आणि मनमानी पद्धतीने सुरू कामावर जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्रामस्थांचा आरोप. इतिहासाची साक्ष देणाऱ्या किल्ले प्रतापगडावर सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने लोकवर्गणीतून डागडुजीचे काम सुरू आहे. हे काम करत असताना ठेकेदाराकडून किल्ल्याच्या तटबंदीला कडाप्पा लावला जात असून शिवकालीन किल्ल्याचा इतिहास मिटवण्याचा प्रकार समोर आला आहे. ग्रामस्थांनी या कामावर आक्षेप घेतला असून वर्ल्ड हेरिटेज असलेल्या प्रतापगडाचे चुकीच्या पद्धतीने आणि मनमानी पद्धतीने चालू असलेलं काम बंद करण्याची मागणी शिवप्रेमीमधून केली जात आहे. तसेच संबंधित कामाला परवानगी घेतली नसल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत ठेकेदारास सुरू असलेल्या कामाबाबत विचारले असता सदर काम हे परवानगीने सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. शिवरायांच्या ऐतिहासिक हेरिटेज वास्तू असलेल्या किल्ल्याच्या तटबंदीला कडाप्पा लावण्याची परवानगी देणारे अतिहुशार इंजिनियर आणि अभियंते नेमके कोण आहेत हे समोर आलेच पाहिजे, असा पवित्रा शिवप्रेमींनी घेतला आहे.
प्रतापगडचा रहिवासी आहे. आज सकाळी आम्ही पूर्ण ग्रामस्थांनी प्रतापगडचा मुख्य चिलखती बुरुज आहे त्याची पाहणी केली. त्याच्यावरती सह्याद्री प्रतिष्ठानमार्फत जे काही RCC काम झालं आणि त्याच्यावरती त्यांनी अक्षरशः मार्बलचा कडाप्पा लावलेला आहे ड्रिलिंग करून आणि ते निकृष्ट दर्जाचं पूर्णपणे काम केलेलं आहे. आपलं आज महाराष्ट्रातलं आपण गड किल्ल्यांचं वैभव जपण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये जिथं दगडी काम होणं गरजेचं आहे त्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे मार्बलचा कडाप्पा लावलेला आहे. आणि हे काम करत असताना महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा मराठी अभिनेत्यांना प्रतापगड किल्ल्यावरती घेऊन येऊन त्यांना आव्हान केलं की महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी जमा करा आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेनं महाराष्ट्रातल्या किल्ल्यांसाठी स्वराज्य निधी दिलेला आहे आणि ह्या स्वराज्य निधीचा अशा प्रकारे किल्ल्यांच्या ठिकाणी काम करताना गैरवापर केला जातो. या ठिकाणी स्थानिक प्रशासन, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि मुख्य म्हणजे पुरातत्व विभाग, ज्या पुरातत्व विभागामार्फत ह्या आपल्या गड किल्ल्यांना परवानगी दिली जाते, कारण की गड किल्ले हे आपले जागतिक वारसा आहेत, वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये यांची नोंद आहे. तर या किल्ल्यांचं काम व पुरातत्व विभागामार्फत अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती पुरातत्व विभागाने सुद्धा पाहणी करणं गरजेचं आहे आणि या ठेकेदारांना वेळेच आळा घालणं गरजेचं आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये मनापासून सुद्धा दुर्ग संवर्धन करणाऱ्या काही अनेक संस्था आहेत, त्यातलीच आपली प्रतापगडची माय भवानी सामाजिक संस्था, त्यांनी सुद्धा गडाचं काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि आता काही संस्था येत आहेत तिथं फक्त पैसे कमवण्याचं काम करतायत. 2022 साली सुद्धा गडाचं मुख्य तटबंदीच्या खालची काही भिंत कोसळली, त्याच्यामध्ये त्यांनी अक्षरशः थर्माकॉल ओतलेला आहे आणि त्या काम <clears throat> त्यांनी सह्याद्री प्रतिष्ठानने केलेलं आहे.
कुठल्या संस्थेने काम केलं ते पण? सह्याद्री, सह्याद्री.
अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. याच्यावरती वेळीच आपण सगळ्या शिवभक्तांनी आळा घालणं गरजेचं आहे आणि स्थानिकांचं सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे. धन्यवाद.